अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडीया 24, सदैव तत्पर.
जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय जनता पार्टी महायुतीला पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचा जाहीर पाठिंबा असल्याचे पत्र जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र रुईकर यांच्यासह कार्यकर्त्यांनी माणगावचे सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांच्याकडे दिले. यामध्ये म्हटले आहे की हातकणंगले तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी भारतीय जनता पार्टी महायुती सातत्याने कार्य करत आहे. तालुक्याचा शैक्षणिक दर्जा सुधारणे, सार्वजनिक आरोग्य व्यवस्था बळकट करणे, दर्जेदार रस्ते, सांडपाणी निचरा, दिवाबत्ती यांसारख्या मूलभूत सुविधा तसेच औद्योगिक वसाहतींच्या माध्यमातून बेरोजगार तरुणांना रोजगारीच्या संधी उपलब्ध करून देण्यात भाजपा महायुतीचे योगदान अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. हातकणंगले तालुक्याचा हा विकासाचा रथ असाच वेगाने पुढे जाण्याची आणि पुढे नेण्याची क्षमता केवळ आपल्या खंबीर नेतृत्वाखालील भाजपा महायुतीमध्येच आहे, असा पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचा ठाम विश्वास आहे. त्यानुसार पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे संस्थापक प्रमुख आदरणीय संतोष एस आठवले यांच्या आदेशान्वये आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत हातकणंगले तालुक्यातील महायुतीच्या सर्व उमेदवारांना पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेना आपल्या बिनशर्त जाहीर पाठिंबा घोषित करत आहे. आमचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते ही निवडणूक यशस्वी करण्यासाठी व महायुतीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकदीने मैदानात उतरतील. यावेळी जिल्हा अध्यक्ष पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेना मच्छिंद्र रुईकर, जिल्हा उपाध्यक्ष संजय कांबळे, जिल्हा महासचिव नितेश कुमार दीक्षांत, हातकणंगले तालुका अध्यक्ष राजू मोमीन तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेना यांच्या वतीने हे पत्र प्रशांत सुकुमार माने, कार्याध्यक्ष Kolhapur जिल्हा, अमर विठ्ठल ढंग, युवा इचलकरंजी अध्यक्ष यांनी दिले. यावेळी वडगाव शेती उत्पन्न बाजार समितीचे संचालक नितीन कांबळे उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.